काल आमदारांनी माझ्या परवाच्या मेळाव्यावर काल पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये प्रथमतः मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी गेली 10 वर्ष त्यांचं बापाचं नाव कधी त्यांनी उच्चारलं नव्हतं आणि लावलं नव्हतं. परंतु परवा मी मेळाव्याला जी सुरुवात केली तशी सुरुवात त्यांनी काल केली आणि मी किशोर धनसिंग पाटील बोलतो हे पहिल्यांदा त्यांच्या ह्याच्यातून आलं. कारण आतापर्यंत त्यांचं ऑफिशियल नाव किंवा निवडणुकीमध्ये नावाचा वापर हा फक्त त्यांनी किशोर आप्पा पाटील केला. पहिल्यांदा कुठेतरी त्यांना बापाचं नाव घ्यावं असं वाटलं म्हणून त्यांनी काल किशोर धनसिंग पाटील असं नाव घेतलं. दुसरं, त्यांनी माझ्यावर म्हटलं की भाऊंना कृषी उत्पन्न बाजार समितीचं प्रशासक करून मी त्यांचं पुनर्वसन केलं. माझा त्यांना एक प्रश्न आहे की पुनर्वसन कशाला म्हणतात? मला काही विधान परिषद किंवा राज्यसभेवर तुम्ही काही निवडलं नाही. राहिला प्रश्न प्रशासक पदाचा, तर अजितदादा पवार यांच्या स्पष्ट सूचना त्यावेळेचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांना होत्या की त्या ठिकाणचे माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांचं प्रशासक पद यांना त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि मग माझ्या नेतृत्वाखाली तिघं पक्षाचे त्या ठिकाणी सहकारी प्रशासक नेमले गेले. औपचारिक पत्र त्यांनी त्या ठिकाणी दिलं आणि ते मिरवण्याचा प्रयत्न त्यांनी या मतदारसंघामध्ये केला की मी यांना प्रशासक केलं. वास्तविक राष्ट्रवादीचे त्यावेळेस दादा होते आणि सहकार मंत्री देखील राष्ट्रवादी पक्षाचे होते. यांनी कुणालाही द्यायचं ठरवलं असतं तर शेवटी तो विषय अजितदादापर्यंत गेला असता आणि दादा जे करतील तेच त्या ठिकाणी होणार होतं. आणि जवळपास मला बाळासाहेब पाटील यांनी त्या ठिकाणी मंत्रिमंडळाने सांगितलं होतं की तुमचं नाव प्रशासक म्हणून घेतलेलं आहे, इतर नावं आली का आपण त्या ठिकाणी फायनल करू, आणि त्या पद्धतीने ती निवड झालेली आहे. आणि म्हणून ते जी काही उपकाराची भाषा करतायत ती दिशाभूल आणि जनतेची चुकीची माहिती त्या ठिकाणी पाठवण्याचा पुरवण्याचा प्रयत्न करतायत. दुसरा विषय त्यांनी घेतला, मी जो काल परवा बोललो की इतके पूर्वीचे आमदार होऊन गेले आणि त्या आमदारांच्या काळात या मतदारसंघामध्ये काही झालं नाही का? मग मी हिवळा बवळा सगळ्या जे जे प्रकल्प झाले असतील, MIDC झाले असेल, औद्योगिक वसाहत झाली असेल किंवा बसस्टँड झाले असा उल्लेख केला. त्यांनी सांगितलं की मी त्याची मला जाण आहे आणि म्हणून कृष्णा सागर हे बहुळा प्रकल्पाला मी नाव दिलं. आज आपण पत्रकार मित्र या ठिकाणी आलेला आहात. आजही रेकॉर्डवर कागदोपत्री कृष्णा सागर हे नाव झालेलं नाही. आज बापूसाहेबांचा त्या ठिकाणी फोटोसुद्धा दिसत नाही. त्या पाटीची अवस्था एकदम बिकट त्या ठिकाणी झालेली आहे. मच्छी बाजार, मच्छीची दुकानं लागलेली आहेत, त्याच्या बाजूला ती पाटी आहे, मी नेहमी बघतो येताना जाताना, परंतु अशी अवस्था त्या बोर्डाची त्या ठिकाणी झालेली आहे. दुसरा विषय की त्यांनी जी घोषणा केली होती ती विधानसभेच्या निवडणुकीच्या मागच्या 19च्या तोंडावर केली आणि केवळ मराठा समाजाचे मतं मिळवण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न मागच्या काळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. नंतरच्या काळामध्ये ते म्हणतात की फक्त बापूसाहेबांचं त्यांनी उदाहरण दिलं, मग सुकडू अण्णांनी काय केलं, ओंकारप्पांनी काय केलं. मग त्यांनी ओंकारप्पांनी बहुळा प्रकल्पाला विरोध करा आणि त्याचे मी साक्षीदार आहे असं तो म्हणतो. मी तर खूप लहान होतो, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो, त्या ठिकाणी आंदोलन जरूर झालं, परंतु ते आंदोलन शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी त्या ठिकाणी गेल्या होत्या त्याचा मोबदला मिळवण्यासाठी ते आंदोलन होतं. बहुळा प्रकल्पाला आप्पासाहेबांनी कधीही विरोध केला नाही. किंबहुना 1995मध्ये जेव्हा आप्पा पक्ष निवडून आले त्या काळामध्ये त्या बहुळाचं पाणी अडवलं गेलं, त्याचं पूजन आप्पासाहेबांच्या हस्ते झालं, मंत्री महोदयांच्या हस्ते झालं आणि तेव्हापासून त्या ठिकाणी पाणी अडवायला सुरुवात झाली. ते जे काही माहिती देत आहेत की आप्पासाहेबांनी त्या ठिकाणी विरोध केला, त्याचा एखादी तरी पुरावा त्यांनी समोर आणून दाखवावा, मी सांगेल त्या याला तयार आहे. परंतु लोकांना दिशाभूल, लोकांचं आंदोलन झालं तिथे, अनेक तिथे खलीलदादासारखे लोक त्यावेळेस असतील, अनेक लोक अजून त्या ठिकाणी असतील, परंतु ते सांगतील की ते शेतकऱ्यांना मोबदला आधी द्या, तातडीने द्या आणि मग कामाला सुरुवात करा, अशा प्रकारचं ते आंदोलन होतं. परंतु ते काही दिशाभूल करण्याचा प्रयत्न होता की बहुळा प्रकल्पाला विरोध असं कोणीही करत नाही. मग हिवराही झालं, हिवराला कोणी विरोध केला, बहुळा झालं, अग्रावती झालं, वडदगाव झालं, अनेक प्रकल्प झाले, कुठेही काही विरोध झाला नाही. आणि बहुळाला विरोध करण्याचं कारणच काही नाही. शेतकऱ्याच्या जमिनी त्याच्यात गेला, त्याचा मोबदला द्यावा म्हणून तो तो विषय होता. त्यांना त्याच्यामध्ये त्यांना अज्ञान आहे, त्याच्यात त्यांनी भर करावी किंवा माहिती घ्यावी. आणि ते म्हणतात की तुम्ही कधीही आता खुर्चीवर बसू शकत नाही, माझं ओपन चॅलेंज आहे. ठीक आहे, तुम्ही चॅलेंज देत आहेत, माझं पुनर्वसनची भाषा करतायत. मला त्यांना सांगायचं आहे की कोणी कोणाच्या पुनर्वसनाची भाषा व्यक्तिगत करू नये. जे काही पुनर्वसन करायचं असेल ते भडगाव पाचोरा मतदारसंघातील जनता, मतदार ठरवतील की कोणाचं पुनर्वसन करायचं. आणि मी त्यांच्याकडे मला भीक मागायची गरज नाही किशोर पाटलाकडे. मला सरळ सरळ जनतेला जे आशीर्वाद मी मागेल आणि त्यांच्याकडून माझं पुनर्वसन झालं तर ठीक. आणि वाघ घराण्याला गेली 70-60 वर्षाची परंपरा आहे. आम्हाला पुनर्वसन आणि वसन याचा काही संबंध नाही. आम्ही कायम लोकांच्या संपर्कात आहोत, सामाजिक कार्यात आहोत, सगळ्या गोष्टींमध्ये अग्रेसर आहोत.
यांची दुकानं कधी उघडले, कधी बंद पडले, कधी चालू झाले, त्यांनी स्वतःचं तपासावं. त्याच्यामुळे त्यांनी आमच्यावर हे करण्याचा. आणि राहिला प्रश्न की काहीतरी तर द्यायला दानत लागते. मी कुठे काय म्हटलं तुम्हाला दानत? मी जेव्हा भाषणामध्ये बोललो की काहीतरी साड्या वाटप चालू आहेत, वृद्धाशी वाटप चालू आहेत, अशाबद्दल इव्हेंटबद्दल मी बोलत होतो. खालून पब्लिकमधून आवाज आला की 95 रुपयाची साडी आहे, ते त्याच्यावर ते.